नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण मते. मित्रांनो, तर शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे विहीर अनुदान योजना ही शेतकऱ्यांसाठी चालू करण्यात आली आहे. त्यासाठी जे ऑनलाईन फॉर्म आहे ते ऑनलाईन फॉर्म चालू झाले आहे. तर तो ऑनलाईन फॉर्म नक्की कसा भरायचा, हा जो ऑनलाईन फॉर्म आहे तो मित्रांनो तुम्ही घर बसल्या मोबाईलमधून भरू शकता. तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही किंवा पैसे खर्च करण्याची गरज नाही. तर तो ऑनलाईन फॉर्म नक्की कसा भरायचा, यासाठी अनुदान कशा प्रकारे असणार आहे, याची जी A to Z process आहे ती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला मोबाईलमधील प्ले स्टोअरमध्ये यायचं आणि प्ले स्टोअरमध्ये आल्यानंतर सर्च बारमध्ये सर्च करायचं EGS Horticulture म्हणून एक ॲप आहे गव्हर्नमेंटचं, ते ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. मी ऑलरेडी इन्स्टॉल केलं, मी डायरेक्ट ओपन करतो मित्रांनो. तर हे आपल्याला महा EGS horticulture म्हणून अशा प्रकारचं ॲप आहे बघा, ते ओपन करायचं. ओपन केल्याबरोबर आपल्याला अशा प्रकारचा एक इंटरफेस दिसेल मित्रांनो. तर इथं आपल्याला वापरकर्ता प्रकार निवडा म्हणून दिले, याच्यामध्ये दोन पर्याय दिले आहेत, एक लाभार्थी लॉग इन आणि दुसरं विभागाचं लॉग इन. तर आपल्याला जो पहिला पर्याय दिला बघा लाभार्थी लॉग इन म्हणून, तो पर्याय निवडायचा आहे. तो पर्याय निवडल्यानंतर पुढे आपल्याला तीन पर्याय दिले, त्याच्यामध्ये बागायती, लागवड अर्ज, विहीर अर्ज आणि अर्जाची स्थिती. तर आपल्याला विहिरीसाठी अर्ज करायचा आहे, विहीर अनुदान योजनेसाठी अर्ज करायचा आहे. त्यासाठी जो 2 नंबरचा पर्याय दिला विहीर अर्ज, त्या पर्यायावरती क्लिक करायचं. विहीर अर्ज या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं नवीन पेज ओपन होईल मित्रांनो. तर हा जो फॉर्म दिला आहे तो फॉर्म आपल्याला भरायचा आहे. इथं तुम्ही पाहू शकता की विहीर अर्ज ही जी योजना आहे ती मनरेगा अंतर्गत आहे मित्रांनो, त्यामुळे खाली यायचा. आता आपल्याला जो फॉर्म आहे तो भरायचा आहे. याच्यामध्ये सगळ्यात आधी लाभार्थ्यांचा जो तपशील आहे, म्हणजे जो अर्जदार आहे मित्रांनो, जो शेतकरी आहे, त्याचं संपूर्ण नाव आधार कार्डवर जसं आहे तसं टाकायचं. त्याच्यानंतर खाली यायचं, खाली मोबाईल नंबर टाकायचा. त्याच्यानंतर खाली यायचं मित्रांनो, खाली जिल्हा, जो शेतकऱ्याचा जिल्हा असेल, तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा निवडायचा. एकदम सोपी माहिती आहे मित्रांनो, एकदम व्यवस्थित माहिती भरायची, चुका करायच्या नाही त्या. त्याच्यानंतर जिल्हा निवडल्यानंतर खाली यायचे, खाली आल्यानंतर तुमचा जो तालुका आहे तो तालुका निवडून घ्यायचा. तालुका निवडल्यानंतर खाली तुमची जी ग्रामपंचायत असेल मित्रांनो ती ग्रामपंचायत निवडून घ्यायची. एकदम सोपी माहिती आहे. ग्रामपंचायत निवडल्यानंतर खाली यायचं, खाली आता 6व्या नंबरला तुमचं जे गाव असेल ते तुमच्या गावाचं नाव टाकायचं मित्रांनो, इंग्लिशमधून टाकलं तरी चालेल. त्याच्यानंतर खाली आता आपल्याला 7व्या नंबरला एक महत्त्वाचा पॉईंट आहे बघा की मनरेगा जॉब कार्ड क्रमांक. तर मनरेगा जॉब कार्ड क्रमांक, नेमकं मनरेगा कार्ड काय असतं हे तुम्हाला माहीत असेल मित्रांनो. जे खेडेगावातील आहेत त्यांना मनरेगा योजनेअंतर्गत एक कार्ड दिलेलं आहे. तर त्या कार्डवरती एक नंबर दिलेला असतो मित्रांनो, MH करून. तुम्हाला उदाहरणासाठी नंबर दाखवला आहे बघा कशा प्रकारे असणार आहे, तर तो नंबर टाकायचा आहे. तुमच्याकडे जर जॉब कार्ड नसेल मित्रांनो आता सध्या अवेलेबल, तर तुम्ही तुमचे जे ग्रामसेवक असेल त्या ग्रामसेवकांना भेटा, तुम्हाला ते जॉब कार्ड मिळून जाईल. जर तुमचं जॉब कार्ड निघालेलंच नसेल किंवा काढलेलं नसेल तर ते देखील तुम्हाला काढून भेटेल. परंतु तुम्हाला मनरेगा जॉब कार्ड क्रमांक काढणं गरजेचं आहे आणि तो कार्ड क्रमांक इथं टाकणं गरजेचं आहे, कारण ही जी योजना आहे ती मित्रांनो मनरेगा अंतर्गत आहे. तुम्हाला जो मनरेगा जॉब कार्ड क्रमांक आहे तो टाकून घ्यायचा आहे. मनरेगा जॉब कार्ड क्रमांक टाकल्यानंतर खाली यायचं. आता खाली 8व्या नंबरला तुम्हाला ते जे जॉब कार्डचा फोटो आहे तो अपलोड करायचा मित्रांनो. फ्रंट पेज जे असणार आहे जॉब कार्डचं तो फोटो इथं अपलोड करायचा. येथे फाईल्स निवडा या पर्यायावरती क्लिक करायचं आणि गॅलरीमधून तो फोटो निवडायचा मित्रांनो आणि अपलोड करून घ्यायचा. त्याच्यानंतर आता 9व्या पॉईंटला लाभार्थ्याची वर्गवारी, तुमचं नेमकं तुम्ही कोणत्या वर्गवारीमध्ये येता ते निवडायचं आहे. याच्यामध्ये अनुसूचित जाती आहे, अनुसूचित जमाती आहे, भटक्या जमाती आहे, निरधिसूचित जमाती आहे तुम्ही म्हणजेच विमुक्त जमाती, तुम्ही ज्याच्यामध्ये येत असाल ते निवडा. त्याच्यात जर येत नसाल तर खाली यायचं आहे. खाली मित्रांनो भरपूर पर्याय दिलेत. याच्यामध्ये दारिद्र्य रेषेखाली जर तुमचं कुटुंब असेल तर तो पर्याय निवडायचा, किंवा जर तुमचं स्त्री कुटुंब प्रमुख असलेला जर कुटुंब असेल तर तो पर्याय निवडायचा. त्याच्यानंतर खाली जर तुम्ही दिव्यांग व्यक्ती असाल तर दिव्यांग निवडा. त्याच्यानंतर खाली यायचं मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभार्थी असाल तर तो पर्याय निवडायचा मित्रांनो. त्याच्यानंतर खाली सीमांत शेतकरी म्हणून एक दिला आहे बघा, 2.5 एकरपर्यंत जर तुमची जमीन असेल तर तो पर्याय निवडायचा. आणि अल्पभूधारक शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी म्हणजे जे जास्तीत जास्त 5 एकरपर्यंत जर तुमची जमीन असेल मित्रांनो तर तो पर्याय निवडायचा. तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये येता ती कॅटेगरी निवडायची. आता इथं मी अल्पभूधारक शेतकरी दिलं आहे. त्याच्यानंतर आता खाली तुमची जी शेतजमिनीची माहिती आहे ती टाकायची आहे. याच्यामध्ये 8 प्रमाणे तुमचं जेवढं क्षेत्र असेल मित्रांनो ते क्षेत्र टाकायचं, एकदम व्यवस्थित टाकायचं. समजा जर तुमचं क्षेत्र 1 एकर असेल तर 0 अशा प्रकारे टाकायचं मित्रांनो. त्याच्यानंतर खाली आता विहिरीचा भूमापन क्रमांक टाकायचा आहे, म्हणजे तुमचा जो सर्वे नंबर आहे, गट नंबर आहे, तुमच्या सातबाऱ्यावरती दिलेला असतो बघा, तर तो सर्वे नंबर गट नंबर एकदम व्यवस्थित 11व्या पॉईंटमध्ये टाकायचा. त्याच्यानंतर आता 12व्या ठिकाणी धारण क्षेत्र, इथं तुम्ही ही जी विहीर घेताय ती नेमकी किती क्षेत्रासाठी घेताय ते क्षेत्र टाकायचं मित्रांनो. एकदम व्यवस्थित माहिती भरायची, एकदम सोपी माहिती आहे, फक्त चुका करायच्या नाही, त्या चुका केल्यानंतर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतोय. त्याच्यानंतर आता 13व्या पॉईंटमध्ये तुम्हाला सातबारा आणि 8 अपलोड करायचा आहे. डिजिटल सातबारा आणि 8 मित्रांनो अपलोड करून घ्यायचा. अपलोड केल्यानंतर खाली आता 14व्या पॉईंटमध्ये तुम्हाला विचारले की सिंचन विहिरीच्या बांधकामासाठी प्रस्तावित मजुरांचा जॉब कार्ड नंबर, म्हणजे मित्रांनो ही जी विहीर तुम्ही पाडणार आहोत त्यासाठी जे मजूर लागणार आहेत त्यांच्याकडे जर जॉब कार्ड असेल तर होय करा आणि त्याचा नंबर टाका, जर नसेल तर डायरेक्ट नाही करून द्या आणि पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं. एकदम व्यवस्थित माहिती भरून घ्यायची मित्रांनो. संपूर्ण माहिती भरून फॉर्म हा सबमिट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक ॲप्लिकेशन ID भेटणार आहे. आता मी संपूर्ण माहिती भरलेली आहे आणि फॉर्म सबमिट केला आहे. तर आपल्या अर्जाची स्थिती स्टेटस पाहायचं आहे, त्यासाठी आपल्याला होम पेजवर यायचं मित्रांनो. होम पेजवर आल्यानंतर 3 नंबरचा पर्याय दिला आहे अर्जाची स्थिती, या पर्यायावरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर इथं तुम्ही जो मोबाईल नंबर दिला होता बघा फॉर्म भरताना, तो मोबाईल नंबर टाकायचा, एकदम व्यवस्थित मोबाईल नंबर टाकायचा आणि OTPची विनंती करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर तुमच्या मोबाईलवरती मित्रांनो एक OTP पाठवला जाईल, तो OTP प्रविष्ट करा म्हणून एक बॉक्स दिलेला आहे बघा, त्या बॉक्समध्ये तुमचा जो OTP असेल तो टाकायचा आणि प्रस्तुत करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं. OTP टाकून सबमिट करायचं. OTP टाकून सबमिट केल्यानंतर मित्रांनो तुमचा जो फॉर्म आहे तो अशा प्रकारे इथं दाखवला जाईल. शेतकऱ्याचं नाव, अर्ज क्रमांक ही संपूर्ण माहिती दाखवली आहे बघा. तर तसेच अर्जाची स्थिती ही ग्रामपंचायत प्रलंबित आहे मित्रांनो, म्हणजे आपला जो फॉर्म आहे तो ग्रामपंचायत लेवलला प्रलंबित आहे, पेंडिंग आहे. तर खाली आपल्या अर्जाची स्थिती पहा म्हणून एक पर्याय दिला बघा, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला ग्रामसेवकापाशी हा जो अर्ज आहे तो प्रलंबित आहे, पेंडिंग आहे म्हणून दाखवत आहे. तर त्याच्यानंतर तुमचे जे ग्रामसेवक असतील त्यांची भेट घ्यायची मित्रांनो आणि त्यांना हा जो फॉर्म आहे तो दाखवायचा. त्यानंतर ते जे कागदपत्र सांगतील ते कागदपत्र तिथं ग्रामपंचायतमध्ये जमा करायचे मित्रांनो ग्रामसेवकांजवळ, आणि त्यांच्यानंतर तुमच्या फॉर्मची किंवा अर्जाची दखलही घेतली जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही विहीर अनुदान योजनेसाठी फॉर्म भरू शकता. यासाठी 4 लाख रुपयापर्यंत अनुदान हे दिलं जातं मित्रांनो. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तसं आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.